मंडळी, जगात भारी कोल्हापुरी असं म्हणतात ते उगाच नाही. इथल्या तांबड्या पांढऱ्या रश्याला आणि लाल मातीत लढणाऱ्या पैलवानाला जशी तोड नाही तशी इथल्या माणसाच्या मायेला आणि प्रेमाला देखील तोड नाही. याच प्रेमाचं आणि मायेचं प्रतीक ठरली यंदाची इथली लोकसभा निवडणूक. कोल्हापूरकरांचं गादीवरचं असणारं प्रेम हे कधीच लपून राहिलेलं नव्हतं आणि या निवडणुकीत देखील ते लपून राहिलं नाही. लोकांनी छत्रपतींना अगदी भरभरून मतदान केलं, त्याचाच परिणाम या कालच्या निकालामध्ये दिसून आला. पण या सगळ्या निकालामध्ये मात्र एक माणूस जायंट किलर ठरला, तो म्हणजे सतेज उर्फ bunty patil. satej patil यांच्या यंत्रणेनं असं काही तगडं काम केलं की शाहू महाराजांचा विजय निकालापूर्वीच निश्चित झाला. म्हणूनच कोल्हापूरच्या निवडणुकीत सतेज उर्फ bunty patil हे जायंट किलर कसे काय ठरले, कोल्हापूरची निवडणूक नेमकी कशी झाली, हे सगळंच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे kolhapur loksabha मतदारसंघात छत्रपती शाहू महाराज आणि खासदार संजय मंडलिक यांच्यात मुख्य लढत झाली. खरं तर खासदार संजय मंडलिक यांचा मतदारसंघात संपर्क नसल्यानं त्यावरून नाराजी व्यक्त केली जात होती. भाजपने केलेल्या सर्वेक्षणामध्ये ते पिछाडीवर असल्याचं दिसून आलं होतं, त्यामुळे उमेदवारी बदलली जावी अशी मागणी होत होती. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मात्र कोल्हापूर मतदारसंघ आपल्याकडेच ठेवण्याचा निर्णय घेऊन संजय मंडलिक यांना उमेदवारी दिली. तर काँग्रेस पक्षानं मात्र ऐनवेळी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना रिंगणात उतरवलं. एकूणच काँग्रेसची ही खेळी यशस्वी झाल्याचं निकालावरून दिसत आहे. आता खरं तर ज्यावेळी छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस त्यांचा विजय होईल असं बोललं जात होतं आणि अगदी झालंही तसंच. कोल्हापुरातील रमणमाळा भागातील शासकीय गोदामात या निवडणुकीची मतमोजणी करण्यात आली. या निवडणुकीत शाहू छत्रपतींना एकूण सात लाख चोपन्न हजार पाचशे बावीस एवढं मतदान झालं, तर संजय मंडलिक यांना पाच लाख नव्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न इतकं मतदान झालं. एकूणच शाहू छत्रपतींनी एक लाख चोपन्न हजार नऊशे चौसष्ट इतक्या मोठ्या फरकाने हा विजय मिळवला. आता आपण एकूण फेऱ्यांमध्ये कशी मतमोजणी पार पडली हे पाहूयात. तर बघा, एकूण एकतीस फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी पार पडली. खरं तर मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच शाहू महाराज हे आघाडीवर होते. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास पहिल्या फेरीचा निकाल जाहीर करण्यात आला. पहिल्याच फेरीत शाहू महाराज यांना सहा हजार दोनशे चोवीस मतांची आघाडी मिळाली. पहिल्या फेरीत मोजण्यात आलेल्या चोपन्न हजार पाचशे एक्केचाळीस मतदानापैकी शाहू महाराज यांना एकोणतीस हजार सहाशे चार इतकी मतं मिळाली. त्यानंतर पहिल्या दहा फेऱ्यांमध्ये शाहू महाराज यांना आघाडी मिळत गेल्यानं दहाव्या फेरी अखेर त्यांची आघाडी ही सहासष्ट हजार नऊशे सात इतकी झाली. त्यानंतर सव्वीसाव्या फेरीपर्यंत शाहू महाराजांनी त्यांची आघाडी कायम राखली, पण सत्तावीसाव्या फेरीत मात्र पहिली आघाडी संजय मंडलिक यांना मिळाली. या फेरीत मंडलिक यांना सात हजार चारशे चाळीस तर शाहू महाराजांना सहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली. त्यानंतर मग शेवटच्या एकतीसाव्या फेरी अखेर shahu chhatrapati यांचं लीड हे एक लाख चोपन्न हजारांच्या पार गेलं आणि shahu chhatrapati निर्विवादपणे जिंकले. एकूणच सुरुवातीपासूनच shahu chhatrapati यांनी प्रत्येक फेरीत जे मताधिक्य घेण्यास सुरुवात केली ते अखेरपर्यंत वाढतच गेलं. एकूणच विधानसभा मतदारसंघाने या बघायचं झाल्यास शाहू महाराजांना राधानगरी आणि करवीर या दोन मतदारसंघातून तगडी लीड मिळाली.
करवीरमधून एकाहत्तर हजार तीनशे पंच्याण्णव तर राधानगरी मतदारसंघातून पासष्ट हजार सहाशे चार मतांचं मताधिक्य शाहू महाराजांना मिळालं. कोल्हापूर उत्तर आणि दक्षिण या विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास कोल्हापूर उत्तरमधून चौदा हजार पाचशे अठ्ठावीस तर कोल्हापूरमधून सहा हजार पाचशे दोन इतकं मताधिक्य शाहू महाराजांना मिळालं. आता ज्या कागल आणि चंदगड मतदारसंघाच्या जीवावर संजय मंडलिक विजयाची अपेक्षा करत होते त्याही मतदारसंघात शाहू छत्रपतींनाच लीड मिळालेलं पाहायला मिळालं. त्यामुळे संजय मंडलिक यांच्या विजयाच्या आशा संपल्या. चंदगडमधून आठ हजार एकशे अडतीस तर कागलमधून तेरा हजार आठशे अठ्ठावन्न इतकी लीड शाहू महाराजांना मिळाली. पण एकूणच बघायला गेलं तर आमदार satej patil, दिवंगत आमदार पी एन पाटील यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मनापासून केलेला प्रचार, राजघराण्यानं तोडीस तोड केलेलं काम आणि मोठ्या महाराजांबद्दल असणारा आदर यामुळे नरेंद्र मोदी यांच्या सभा होऊनही आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मतदारसंघात केलेले आठ मुक्कामही मंडलिक यांना पराभवापासून वाचवू शकले नाही. अगदीच दुसरीकडे पालकमंत्री हसन मुश्रीफ, मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक यांच्यासह दोन आमदार आणि सत्तेत असणारी ताकदही मंडलिक यांना विजयी करू शकली नाही. ज्या कागल आणि चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या जोरावर मंडलिक निवडून येणार असल्याचं बोललं जात होतं, याच ठिकाणी महायुतीची गाडी पंक्चर झाल्याचं स्पष्ट झालं. पण एकूणच shahu chhatrapati यांच्या विजयानं न्यू पॅलेस परिसर गुलालाने न्हावून निघाला असून शहरासह जिल्ह्यात ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आहे. shahu chhatrapati यांच्या अभिनंदनाचे फलक सोमवारी दुपारपासूनच मतदारसंघात उभारण्यात आले होते आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये जायंट किलर ठरले ते म्हणजे satej patil. आता त्याचं कारण पण तसंच आहे. मंडळी, छत्रपती शाहू महाराज यांना खासदार करण्यामागं काँग्रेसचे नेते satej patil यांची भूमिका खूप महत्त्वाची होती. उमेदवारी मिळवण्यापासून ते अगदी विजयापर्यंत प्रत्येक नियोजनात कोणतीच कसूर न ठेवता सर्व घटकांचा समतोल राखून एकता निर्माण करून केलेलं कष्टाचं फळ सतेज पाटलांना शाहू महाराजांच्या विजयातून मिळालं. यासोबतच shahu chhatrapati यांची उमेदवारी लवकर जाहीर करून प्रचारात घेतलेली आघाडी ही अखेरपर्यंत कायम राहिली. प्रचारामध्ये दत्तक वारसपुत्रापासून सुरू झालेला आरोप राजवर्धन कदमबांडे यांच्या आपणच राजर्षी शाहू महाराजांचे रक्तांचे वारसदार आहोत या विधानापर्यंत येऊन पोहोचला. महाराजांच्या वयाचा मुद्दा उपस्थित करून ते जनतेच्या संपर्कात राहू शकणार नाहीत असा सूरही महायुतीच्या नेत्यांकडून आळवला गेला. यावेळी श्रीमंत shahu chhatrapati हे राजर्षी शाहूंच्या विचाराचे आणि रक्ताचे वारसदार असल्याचं स्पष्ट करून जनतेच्या कामासाठी प्रत्येक तालुक्यात जनसंपर्क कार्यालय सुरू करणार असल्याचं आमदार satej patil यांनी प्रचारातून नुसतं मांडलंच नाही तर बिंबवलं देखील. मंडळी, सतेज पाटलांनी मतदारसंघातील नऊशे गावांमध्ये राजवाड्याच्या कुटुंबातील कोणताही एक सदस्य पोहोचला पाहिजे असं प्रचाराचं परफेक्ट नियोजन केलं आणि त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी देखील केली.
तसेच प्रचार सभा, कोपरा सभा, मेळावे याचं परफेक्ट नियोजन करून त्यानुसार कार्यवाही देखील केली. पण एवढंच नाही तर लोकसभा निवडणुकीच्या ऐन रणधुमाळीतच आमदार satej patil यांनी दोन्ही लोकसभा मतदारसंघात लावलेल्या जोडण्या यशस्वी ठरल्या. कोल्हापूर मतदारसंघात गडहिंग्लजमधून अप्पी पाटील, राधानगरीतून ए वाय पाटील यांच्या हातात काँग्रेसचा झेंडा देण्यामध्ये ते यशस्वी ठरले. त्यामुळे या दोन्ही नेत्यांचे मिळून सुमारे साठ हजाराहून अधिक मतदान श्रीमंत शाहू छत्रपतींच्या पारड्यात पडलं असं बोललं जात आहे. महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले उमेदवार गोकुळचे संचालक चेतन नरके यांनी महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली नसल्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी केली होती. पण आमदार satej patil यांनी त्यांची मनधरणी करून त्यांचा पाठिंबा मिळवला. गडहिंग्लजमधील जनता दलाच्या स्वाती कोरी यांनाही महाविकास आघाडीसोबत घेऊन महाराजांचं पारडं अधिक जड केलं. राधानगरीचे माजी आमदार के पी पाटील हे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारात दिसत असले तरी त्यांनी मतदानापूर्वी दोन दिवसात आपल्या भूमिकेत बदल करून हातात हात दिल्याचं स्पष्ट झालं. या घडामोडींमागेही आमदार satej patil यांची रणनीती दिसून येते. संजय मंडलिक यांना कागल आणि चंदगडमधून मताधिक्य मिळेल असं प्रथमदर्शनी चित्र होतं, पण त्या दोन मतदारसंघातील मंडलिक यांचं मताधिक्य कमी करण्यामध्ये आमदार पाटील यांनी केलेली चाल यशस्वी ठरली. त्यामुळेच खरं तर पहिल्या फेरीपासूनच अखेरपर्यंत शाहू महाराज आघाडीवर असल्याचं चित्र होतं. त्यामुळे शाहू महाराज जरी उमेदवार असले तरी या निवडणुकीत satej patil हे जायंट किलर ठरले हे मात्र नक्की आहे. तर दुसरीकडे राजघराणा असल्यामुळे धनंजय महाडिक यांनी अगदी सावध पवित्रा ठेवला. अर्थात कोल्हापूर म्हटलं की bunty patil विरुद्ध धनंजय महाडिक अशी रायव्हलरी आपल्याला दिसते, पण सध्या तरी या विजयामुळे bunty patil लीड घेताना दिसत आहेत, ज्याचा त्यांना विधानसभा निवडणुकीत निश्चित फायदा होऊ शकतो. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, कोल्हापुरात कोणते मुद्दे आणि फॅक्टर शाहू महाराजांच्या पथ्यावर पडले? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.